सद्गुरु महाराज की जय. आनंद आनंद करा प्रसन्न ज्ञान स्वरूपम निजबोधम युक्त योगींद्र विडंबो रोगवैद्यम श्री सद्गुरु तन्नमामि. दत्तात्रय महाराज की जय. कैवल्यवासी परमपूज्य विश्ववंदनीय सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी होणारा 2028चा महाकुंभमेळा आणि या कुंभमेळ्याचे जे आयोजक आहेत श्री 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 1008 अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी महाराज, गुरु बाळगिरी महाराज मठसंस्थान वडगुंपा माहूर आणि संत रुद्रगिरी महाराज मठसंस्थान किवळा या आयोजकानुसार होणारा हा कार्यक्रम आहे. आणि कुंभमेळा म्हणजे नाशिक येथे होणारा 2027मधला अर्ध कुंभमेळा आणि नाशिक म्हणजे गोदावरीचं उगमस्थान आहे आणि त्याच गोदावरीचं नाभिस्थान म्हणजे राहेर आहे. म्हणून त्या ठिकाणी झालेला कुंभमेळा आणि त्या कुंभमेळ्याचा आलेले जे काही तीर्थ आहे ते इकडे येणारच आहे. म्हणून तिथले संत महात्मे 28मध्ये इकडं आणून तिथं महाकुंभ तयार करायचा आहे. म्हणून एवढ्या साधू संतांचं दर्शन आपल्याला त्या पवित्र स्थळामध्ये होणार आहे. म्हणून त्या ठिकाणी नारायणगिरीजी महाराज यांनी हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अकल्पनीय आणि निर्विकल्पनेच्या पुढचा कार्यक्रम असणारा आणि त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू धर्म जनजागृती, सनातन धर्माचा या ठिकाणी उदय व्हावा, आम्ही कोण आहोत हे कळावं म्हणून सर्व धर्मीय वारकरी संप्रदाय, शिवसंप्रदाय, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढे संप्रदाय असतील तेवढ्या संप्रदायाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्र ग्रंथाचे 1028 पारायण, तसेच शिवलीलामृत ग्रंथाचे 1028 पारायण, तसेच ज्ञानेश्वरी ग्रंथाचे 1028 पारायण आणि सर्व धर्माचे संत महंत साधू संत जपी तपी योगी संन्यासी हे सर्वजण एकत्रित करण्याचं काम नारायणगिरी महाराजांनी आयोजकांनी केलेलं आहे. म्हणून सर्व भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. आणि या कार्यक्रमासाठी धीरेंद्र शास्त्री बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज, तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, तसेच जीवनदासजी महाराज आणि आपले रामदेव बाबा असे मोठे मोठे आंतरीय स्तरावरले संत महात्मे त्या ठिकाणी येणार आहेत आणि भव्य आणि दिव्य कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व माझ्या महाराष्ट्रातील, भारत देशातील सर्व भक्तांनी, सर्व हिंदू धर्मातील हिंदू यांनी 18 प्रकार जाती जमाती मिळून हा सनातन धर्म तयार होतो आणि सर्वांनी आपलं सनातन धर्म एक झाला पाहिजे आणि हा सनातन धर्म टिकून ठेवला पाहिजे यासाठी हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
त्या ठिकाणी मंदिर जन्मभूमीच्या ठिकाणी मंदिराची उभारणी चालू आहे आणि त्या ठिकाणी मंदिराचं काम पण चालू आहे. अतिशय प्रगतीपथावर काम असून त्या ठिकाणी संत निवास, भक्त निवास आणि घाटाचं काम, रस्त्याचं काम, कमानी, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची सोय गैरसोय होऊ नये म्हणून भक्तनिवास त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. दिनांक 3/11/2025 येणाऱ्या सोमवारी राहेर क्षेत्राच्या ठिकाणी भूमिपूजन होणार आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत गोवस्त कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य श्रीधर्म शिरोमणी गोवस्त श्री बालयोगी व्यंकटस्वामी महाराज, श्री दत्त मंदिर मठ संस्थान पिंपळगाव हे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील. तसेच ज्या ठिकाणी भक्तनिवास, संतनिवासाचं उद्घाटन होणार आहे आणि श्रीफळ फोडण्यात येणार आहे, त्यांच्या शुभ हस्ते माननीय खासदार श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि श्री 108 महंत यदुबन गुरु गंभीरबन महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व साधू संत मान्यवर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी समस्त भक्त मंडळीने, सर्व धर्माच्या भक्त मंडळींना सूचना आहे. यारे यारे लहान थोर भलत्या जाती आणि नर सर्वाचे आहे अधिकार दत्त नामस्मरणाचा. सर्वजण त्या ठिकाणी या, हे आग्रहाचं तुम्हाला निमंत्रण. देव दत्त आनंद दत्त.